दारी हळूच तू येता, तुळस हसे अंगणात, अन टिपूर चांदणे पडते ग भर उन्हात.
सुनबाई, आता मापट ओलांडून घरात ये.
असं कसं? नाव घे मग आत ये.
हो, नाव घे, नाव घे, नाव घे. म्या घेते, म्या घेते, हा? म्या घेते. दारातल्या रांगोळीला म्हण दिव्याची पंती, दारातल्या रांगोळीला म्हण दिव्याची पंती, घरात येते डबल पनवती.
अगं काय बोलालीस? लक्ष्मीच्या रूपानं सून आली या घरात.
कुणाच्या घरात? या मिस्टर आणि मिसेस पनवतीला जागा नाही माझ्या घरात.
ए बाप, ऐकलंस? ह्यो आहे तुझ्या बायकोचा डेंजर स्वभाव, म्हणूनच मी लगीन करायला तयार नव्हतो. आता निसताना तुमचं तुम्हीच. चाललो म्या.
सत्या, सत्या थांब. सुनबाई, तू तरी आत ये की.
ए, अरे थांब की. सोडा की. ओ रिक्षा दादा, ए. तू काय करायलीस माय माग माग?
लगीन झालं ना वा आपलं?
मग?
मग आता जिथं तू तिथंच मी.
जीवास जीव देणारी माणसं,
आपुल्या हक्काची आपुली माणसं.
नवी मालिका 18 मार्च पासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7 वाजता.